दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील चौल भोवाळे पर्वत निवासी श्री दत्त मंदिरात चांदीची चोरी केल्याची घटना 17 डिसेंबर 2022 रोजी घडली होती. मूर्तींच्या मागे लावलेली सुमारे 40 किलोची चांदी दोन चोरट्यांनी लंपास केली होती. या घटनेला एक वर्ष पूर्ण झालं तरी अजूनपर्यंत रायगड पोलीस चोरट्यांचा तपास करत आहेत. मात्र चोरटे अजून मोकाट असून काहीच तपास लागत नसल्याने रेवदंडा पोलिसांसह रायगड पोलिसांच्या तपासाबाबत भक्तांकडून नाराजी उघडपणे व्यक्त होत आहे. अलिबागमधील चौल भोवाळे पर्वत निवासी श्री दत्त मंदिरात श्री दत्तमूर्तीच्या मागे भिंतीला लावलेली 40 किलो चांदी दोन चोरट्यांनी लंपास केली होती. चोरी करणारे दोन चोरटे CCTVमध्ये कैद झालेत. याबाबत रेवदंडा पोलीस ठाण्यात तत्कालीन पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांनी गुन्हा दाखल केला होता. तपास करूनही चोर सापडले नसल्याने तपास रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग केला होता. आता दत्त मंदिरात चोरी करणारे चोर शोधणे हे रायगड पोलिसांसाठी आव्हान बनलंय. दत्त मंदिर चोरी प्रकरणी एका संशयिताला रायगड पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र चोरीची वेळ आणि संशयिताचं ठिकाण यामध्ये भिन्नता आढळून आल्याने त्याला सोडून देण्यात आलं. आरोपी सापडत नसल्याने पोलिसांनी तपास करायचे सोडून दिले की काय, अशी नाराजीची भावना दत्तभक्तांकडून व्यक्त करण्यात येत आहे. यावर्षी मंगळवार दिनांक 26 डिसेंबरपासून दत्त यात्रेला प्रारंभ होत आहे. दरवर्षी या ठिकाणी 5 दिवसांची यात्रा भरते. जिल्ह्यासह राज्य परराज्यातील अनेक व्यावसायिक या यात्रेत व्यवसायासाठी येत असतात. त्यातून लाखो रुपयांची उलाढाल होत असते. बाहेरून येणाऱ्या अनोळखी व्यावसायिकांबरोबर सर्वच व्यावसायिकांची नोंदणी होणं गरजेचं आहे. त्यासाठी आतापासूनच प्रभावी यंत्रणा राबवण्यात यावी अशी मागणी आता दत्तभक्तांकडून होत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.